त्यावेळेस आम्ही तिथे गेल्यानंतर लाईव्हसुद्धा करणार आहोत, कारण की तुम्हाला देखील दर्शन करता आलं पाहिजे. आणि एकतीस तारखेला आहे आपल्या रुद्राचा बर्थडे. काय?
मम्मी.
हां हां मम्मी काय काय
मम्मी.
आता आता बंद करा आता तिला.
पा कसे डिस्कशन चालले दोघीची.
तिखट खाईल बाई मी.
ही कॅन कशाला ठेवली बाई इथं?
परीने ठेवली ती.
कोमल आवर की मला भूक लागली की.
थांबा ना थोडं.
ही सलाद करत आहे. आणि आई तू काय केलंय ग?
मी ठेचा केला बाळा, तर वरण फोडणी घालते.
ठेचा केलाय. एवढ्या पसारामध्ये बरं काम करा वाटतं बा तुम्हाला.
मग
पडशील ना.
काय करते, वरण करते का? तर माझी आई करते वरण वरण. ही परी इकडे बा. तू काय खाल्लं बाळा? काय खाल्लं?
भेंडी पोळी.
आज पोटभर जेवण केलेलं परी ना, त्यामुळे परी तुम्हाला सांगणार नाही तिनं काय खाल्लंय म्हणून. का ग हिरोईनी? हो हिरोईनी, माय कुठे माय आपली? हां तर थांबा, मी टी व्हीचा आवाज जरा कमी करतो. हां, म्हणजे तो आपल्याला नाही का आजीला एकदम चांगल्या प्रकारे बोलता येईल. आता कसा करू कसा करू कसा करू हे व्हॅल्यूम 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 केला नाही, राहू द्या.
बंद करू का?
तर का आजी उद्या चाललाय का तुम्ही?
हो.
का बरं?
ती तब्येत नाही रे बरोबर.
आमची आत्या रडू राहील, तुम्हाला त्याशी रडताना एक व्हिडिओ दिसला असेल बघा. जर की तुम्ही बघितलं नसेल तर विजय वराडे चॅनलवर जाऊन बघा. तिला आजीची आठवण येऊ लागली, कारण की आजी किती वर्षापासून राहते आजी तिथून?
पंधरा सोळा वर्ष झाली.
पंधरा सोळा वर्ष झाली आजी तिकडे राहते. तर तिला आठवण येऊ लागली, ती एकटी एकटी पडते ना त्या. आणि ते विजू कसं आहे तिकडं ड्युटीला असतो वाशिमला, तर तो काय घरी येत नाही आठ आठ दिवस. हो आता तर आमच्या आत्याला करमत नाही बघा, त्यामुळे त्यामुळे आजी उद्या चाललेली आहे. तर आता आजी सकाळी नेऊन सोडू, त्यावेळेस आपण जरासा व्हिडिओ घेऊ सकाळी आजीचा.
हा घ्या ना.
परत कधी असं ना आजी
ती लग्नाला राहणार.
रामाच लग्नाला सांग का?
बाईच्या वाढदिवसाला या.
हा, बाईच्या वाढदिवसाली.
बरं, वाढदिवस आला बाईच्या आता.
हम्म.
बाईचा वाढदिवस कधी आहे? वाढदिवस कधी आहे तुझा?
लढायला दोन महिने.
काहीच नाही बाईचं, रिप्लायच नाही काही. चला यांचं आवरलेलं मी जेवण करतो आणि मग तुम्हाला भेटतो. नमस्कार. नमस्कार कर बाळा, बाळा नमस्कार कर, कर ना एकदा, हाय तरी कर, हाय करा एकदा, हाय.
थांब, टाक टाकते मी गादी उचलला गादी. तेवढी गादी उचल ना माय.
चहा घ्या ना.
तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आम्ही यासाठी बनवतोय कारण की आम्ही कुठेतरी जातोय.
गादी उचलतच नाही बाई. का?
आता कुठं जातोय ती कोमल सांगणार आहेस का नाही?
नाही. हं?
नाही सांगणार म्हणते बाबा. किती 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 डेअरिंग म्हणा या पोरीची, सांगत नाही म्हणते मित्रांनो तुम्हाला कुठं जाणार आहे
ठरलं नाही कुठे जायचं.
थांबा ना, तुम्हाला बी लागू द्या.
तर.
कुठे जायचं ते ठरलंच नाही तर काय सांगू?
हां, आणि तुम्हाला जसं की रात्रीचा आम्ही थोडा व्हिडिओ बनवला होता, आजी आपल्या घरी थांबू नये. काहून थांबू नये? कारण की आजीला आपल्यासोबत यायचं होतं, आपण आजीला नेऊन सोडणार होतो. तर आता तुम्हाला थोडा अंदाज लागला असेल की आम्ही कुठं जातोय आणि कशासाठी जातोय काय.
हम्म.
तर बघू आपण तिकडं कोणी तुम्ही भेटले तर आपण नक्की भेटूया. आपण जातोय एकतीस ता एकतीस नाही सॉरी एक तारखेला, एक जानेवारीला जातोय. तर आज व्हिडिओ यासाठी बनवतोय कारण की सगळे व्हिडिओ जे आहेत ते शेड्यूल वगैरे लागलेले असतात. बाळा इकडे बघ एकदा, पप्पी दे सगळ्यांना. काय पाहिजे तुला खायला?
शेप पाहिजे. बघा तुम्ही शेपवरची कॉमेडी बघितली नसेल तर आम्ही व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. तर या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे आम्ही कुठं जातोय. तर कोमलांनी सांगितलं तरी मी देखील तुमच्यासोबत शेअर करणार आहे. काय ऐकलं का?
पपई.
पपई म्हणते बरं का, पप्पी म्हणते पपईला. आणि आता बाईला थोडं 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 बोलणं येत आहे, कारण की बाईला पण आपल्याला शाळेत टाकायचं आहे आता. शाळेत जातील बाळा तू?
आता लगेच
अभ्यास करशील? हा बघा अभ्यास करते. शाळेत जाशील ना? हां, कितवीला जाती?
सातवी.
<laughs> सातवीला डायरेक्ट.
दीदीसोबत जाती का?
हा.
बरं, दीदीसोबत जाणार आहे आणि तिला शाळेत टाकल्यानंतर ती तिथं शिकणार आहे जाऊन. काय बाकी मी तुमच्यासोबत माझा डाएट प्लॅन प्लॅन जो आहे ते शेअर केलेला आहे. आणि सकाळी जे मी वर्कआउटला हे घेतो, ड्रिंक घेतो वेट लॉससाठी, ती देखील तुमच्यासोबत रील्समधून मी शेअर करणार आहे, म्हणजे शॉर्ट्समधून सॉरी इथे. तर चला आता यांचं बघूया काय चाललंय काय नाही तर, आणि एक दोन मिनटात तुम्हाला मी भेटतो. तुम्हाला वाटत असेल की तुम्ही परत व्हिडिओ काऊन स्टार्ट केला, कारण की आता आम्ही तुम्हाला आमचे आम्ही जे म्हणजे डाएट प्लॅन करतो त्यामध्ये मी दाखवलं नव्हतं, पण परी वगैरे किंवा कोमल आम्ही काय खातो ना ते तुम्हाला दाखवतो. खातो आता ह्याच्यामुळे दाखवतोय कारण की त्या टायमाला तुम्ही खाल्लं तर वेट लॉस तर होणारच, परत तुम्हाला एनर्जीसुद्धा राहणार दिवसभर. तर माझं असं म्हणणं आहे की जर कधी तुम्ही तो व्हिडिओ बघितला असेल वेट लॉसचा माझा सेवन्टी फाय डेजचा, त्यामध्ये मी शेअर करायचं राहिलं होतं म्हणून तुमच्यासोबत आता शेअर करतोय. बाळा तू खाणार आहेस का? काय खाती तू? काय एवढे कशी गुन्हे करते तू? शेपा नाही ग, काजू खाती? काजू हा, काजू आणि पिस्ता आम्हाला खूप आवडतो. हां,
आई द्या.
तर या व्हिडिओत तुम्हाला सांगणार आहे आम्ही कुठे जाणार आहे तर, कारण की सध्या चालू आहे मार्गशीर्ष महिना, मार्गशीर्ष चालू आहे ना, मार्गशीर्ष महिन्यामध्ये हो लोक स्वामी समर्थांना जातात, साईबाबांना जातात.
मम्मा
तर आम्ही कुठे जातोय? आम्ही जातोय कुठे जातोय का?
शेगाव.
शेगावला जातोय गजानन बाबाच्या दर्शनाला. वा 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 वा, मस्त आहे बाबा. तर हे बघा इथं ड्रायफ्रुट्स आणलेले आहेत, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता काय काय आहे. इथं पाच खजूर आहेत, सात बदाम आहेत आणि पाच पिस्ता आहेत आणि सात काजू आहेत. आणि सात सात कशामुळे ना, त्यातले दोन दोन परी खात असते.
धर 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 धरला.
ती मम्मी देईल, मम्मी देली ना, धर.
गॅस चालू आहे का?
हे बघा
माझ्या हाताने नाही खाल्लं, धरा तुम्ही खाऊ.
नाही खात तुझ्या हातचं. तर हे सगळं आम्ही मी नऊ वाजता येतो याच्यावरून वर्कआउटवरून नाश्ता करतो, ओट्स वगैरे ते मला सांगितलं जसं, आणि त्याच्यानंतर एका तासाने हे खात असतो. मला जायचं आहे दुकानामध्ये, पण दुकानात जायच्या आधी थोडा व्हिडिओ घ्या म्हटलं, म्हणून हे सगळं तुमच्यासोबत शेअर करतोय. काय देऊ अजून?
तोंडात आहे अजून, तोंडात आहे.
बर बघा तुम्हाला इथं परी दिसत असेल. हाय. तुम्ही किती वेळा एका व्हिडिओमध्ये हाय करतो बाबा, पण ठीक आहे. तर तुम्हाला जसं माहिती आहे आम्ही शेगावला जाणार आहे आणि आमच्यासोबत आजी पण येते. आजी तुम्ही चालताय ना?
हो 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 ना.
हां, मस्त गजानन बाबाचे दर्शन घेऊन टाका आता.
हा हा.
डबल डबल काही जाणं होत नाही, जवळ असलं तरी जाणं होत नाही.
नेरोचं म्हणे पण नेलंच नाही रे. हा हा ना.
चला ना आता आम्ही नेतो ना तुम्हाला. तुला यायचं बाळा? तुला यायचं? कोमल तुला यायचं?
हम्म.
तुला बी यायचं का? आईला?
आई पण.
आई पण येते का? मज्जा आहे बाबा. तर आम्हाला जायचं आहे शेगावला. तर शेगावला आम्ही जाणार आहेत एक तारखेला, पण त्याच्या आधी आम्ही कुठेतरी असणार आहे, ते तुम्हाला नक्कीच व्हिडिओमधून आम्ही शेअर करू. तर आजची तारीख आहे ट्वेंटी नाईन, ट्वेंटी नाईनला हा व्हिडिओ शूट होतो आणि ट्वेंटी नाईनलाच तुमच्याजवळ येतो आहे. तर आज स्पेशली असं व्हिडिओमध्ये काही नाही, तुम्हाला फक्त सांगतोय आम्ही येणार आहे बाबा तिकडे. कोमल इकडे ये की ग.
इकडे ये ना आली.
आणि तुम्हाला एक सांगायचं आहे की कोमलच्या घरापासून कोमलला जे आहे शिर्डी खूप जवळ पडते. कोमल किती किलोमीटर आहे का शिर्डी घरापासून तुझ्या तिकून? नव्वद किलोमीटर आहे फक्त. बघा एक दीड तासात येऊन पोहोचते. कामा काय?
मम्मी मम्मी.
हां हां मम्मी काय काय स्पष्ट बोलत बी तर नाही हो बाई तू. काय बोल तुला सांग बरं. हे अशी आमची परी. अर्थ आहे का काही? अर्थ आहे का? हप हप. तर त्यांच्या घरापासून शिर्डी जवळ आहे, पण आपल्या घरापासून खूप दूर पडते, तरी आपल्याला अडीच तास लागतात तेही समृद्धीने जायचं म्हटलं तर. आणि आपल्याला शेगावसुद्धा जवळ पडतं, पण कोमलला शेगाव जे आहे ते खूप लांब पडतं, आहे ना कोमल? आणि याच कारणाने तू गेली नसेल कदाचित
आमच्या घरचं कोणीच नाही गेलं.
नाही गजानन बाबाला. तर यावेळेस जाऊया आपण मस्तपैकी. तर तुमच्यासोबत तो व्हिडिओसुद्धा शेअर करणार आहे. तर आजचा व्हिडिओ सध्यापुरता तरी एवढाच होता. चला तुम्हाला मी नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत सगळ्यांना काळजी घ्या आणि सगळ्यांना बाय बाय. तर तुम्ही बघितला व्हिडिओ. तर आम्ही जाणार आहोत शेगावला गजानन महाराज दर्शनला. मी जवळपास एक सात वर्षापासून गेलेलो नाही आहे, तर आता जाणार आहोत आणि दर्शन पण घेणार आहोत. पण आत्ताच नाही, आम्ही जाणार आहोत एक तारखेला. त्यावेळेस आम्ही तिथे गेल्यानंतर लाईव्हसुद्धा करणार आहोत.
कारण की तुम्हाला देखील दर्शन करता आलं पाहिजे. आणि एकतीस तारखेला आहे आपल्या रुद्राचा बड्डे. तुम्हाला माहिती आहे रुद्र दोन वर्षाचा होणार आहे. तर आपण एक तारखेला तिकडे जाणार आहेत शेगावला आणि शेगावचे सगळे काही व्हिडिओ तुमच्याजवळ शेअर करणार आहोत होईल तोपर्यंत. आणि आजीला पण आपण थांबून ठेवलं कारण की शेगाववरून वाशिम जवळ आहे, तर आजीला सोबत घेऊन जाणार आहे. शेगावहून जाणार आहे तर त्यांना आजीला पण सोडून देऊ आपण. आजी कारंजाला जाणार आहे, तुम्हाला माहिती आहे. कारण की आत्या पण त्या दिवशी रडत होती की आजीला पाठवून दे बाबा, कारण की ते एकटे असतात ना. एकट्या कशामुळे असतात, त्यांचा जो मुलगा आहे विजय वराडे, तो ड्युटीसाठी असतो वाशिमला आणि आत्या असते कारंजाला म्हणजे तपोवनला. तर ते अंतर खूप आहे, पन्नास साठ किलोमीटर. दररोज अपडाऊन करत नाही म्हणून आता एकटीच असते, त्यामुळे आपल्याला आजी तिथं राहत असते. पण आता एकदा विजूचं लग्न झालं की मग आत्या तिथं राहणार नाही, म्हणजे आजी तिथं राहणार नाही, आजी जालन्याला येऊन जाईल. आजी जवळपास सतरा अठरा वर्षापासून तिथेच राहते, त्या कारणामुळं. नाहीतर बाकी आम्हाला तर आजीची कधीही मिस करतो, यामुळे म्हटलं आम्ही आजी आमच्याजवळ यायला पाहिजे, इथं राहायला पाहिजे, कारण की आम्हालाही आजीचं प्रेम पाहिजे आणि आजीचं प्रेम कोणाला नको असं नाही का. परी देखील माय माय करून तिला खेळवत असते किंवा आजी पण खेळत असते सोबत, त्यामुळे आम्हाला आजी गरजेची होती. पण आता परत काही दिवसांना तर लग्नाची तारीख काढली की तुमच्यासोबत शेअर करेल मी. तसा लग्नाची तारीख काढली की आजी येऊन जाईल इकडे, काही प्रॉब्लेम नाही. पण आजीचं जे अर्ध आयुष्य आहे ते इकडं एअर झाल्या घालण्यातच जाणार आहे. इकडं जालन्याला ये, परत तिकडं जा. तिच्या मोठी लेकीजवळ जात नाही ती. मोठी लेक म्हणजे आपल्या ताईची सासूबाई, त्यांच्याकडे जात नाही ते जास्त, काय माहिती काय कारण आहे तर. पण इकडं जास्त जाते लहान मुलीकडं, कारण की तिथं तर राहत असते ना. तर आजीनं खूप दिवस काढले तिथं आणि आजी तिथं असल्यावर वावरातसुद्धा जाते कामाला. ते तुमच्यासोबत कधी शेअर करत नसेल, पण मी जर काही तिकडे गेलो की नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. बट सध्या काही इरादा नाही तिकडे जाण्याचा. तिकडे गेलो की टाकेल व्हिडिओ. आजी शेतात पण जाते, दररोज काम पण करते, म्हणून आजी एवढी ठणठणीत आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे की बाबा हे जे वय आहे या वयात जर काही आपण बसून राहिलो तर बसूनच राहू, त्यामुळे ते काम करत असतात. आणि मला झालेली आहे सर्दी, खूप झालेली, खूप म्हणजे खूप अचानकपणे दुपारी काय झालं तर काय माहीत, काल अचानक सर्दी झाली, त्यामुळे व्हिडिओज यायला उशीर झाला जरा. आणि हा व्हिडिओ मी आत्ता शूट करतोय, आज दुपारपर्यंत तुमच्याजवळ येऊन जाईल. तर भेटूया आपण, जर की कोणी असेल तिथं आपले सबस्क्रायबर फॅमिली, आपले मित्रमैत्रिणी, तर आपण त्यांना भेटूया शेगावमध्ये. तर आम्ही लाईव्ह करू, तर तुम्ही आम्हाला ह्या बॉक्स कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम तुम्ही कुठे राहता, तुम्ही शेगावच्या जवळपास असता का, तर आम्ही नक्कीच तुम्हाला भेटायला येऊ. काय चला, सगळ्यांना काळजी घ्या आणि या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये एक येल्लो हार्ट पाठवा, जेणेकरून तुमचं आमचं इंटरॅक्शन वाढलं पाहिजे. तर चला, तुम्हाला भेटतो नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि सगळ्यांना बाय बाय.